विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
पारे खून प्रकरणात पोलिसांची तपासाची सूत्रे वेगाने सुरू. पारे, तालुका खानापूर येथील खून प्रकरणाने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पारे खून प्रकरण संदर्भात थेट विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे काय म्हणाले पाहूयात.
काल अ, दिनांक वीस फेब्रुवारी अ, रोजी पोलीस स्टेशनला एक खबर आली की सखुबाई संभाजी निकम, वय ऐंशी वर्ष, राहणार पारे, मूळ राहणार चिंचणी, अ, मंगरूळ, तालुका खानापूर, हिचा अ, हिला जीवेनिशी ठार मारलेले आहे. त्याच्याप्रमाणे घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या घटनास्थळावर टावेलनी अ, आरोपी अ, रेणुका सतीश निकम, आशिष सतीश निकम व यश सतीश निकम यांनी टावेलनी गळा आवळला अशी फिर्याद अ, मैताची मुलगी अ, यांनी फिर्याद दिलेली आहे. त्याच्याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास आम्ही करत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि मेहरबान हुजूर कोर्टात आज रोजी रिमांडसाठी त्यांना घेऊन जात आहोत.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.